विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय कोसळा इथं इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं. निकालाची परंपरा याही वर्षी कायम ठेवली.
विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संचलित विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय कोळसा येथील इयत्ता दहावी परीक्षेत येथील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. यामुळे यावर्षी विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालयाचा निकाल पंच्याण्णव दशांश तेवीस टक्के लागला असून यामध्ये प्रथम क्रमांक घोषीर सूर्यकांत माधवने एक्क्याण्णव टक्के, द्वितीय क्रमांक चव्हाण अर्जुन संदीप नव्वद दशांश वीस टक्के, तर तृतीय क्रमांक म्हस्के शीतल कोंडबाराव एकोणनव्वद टक्के, तर चतुर्थ जाधव गणेश अठ्ठ्याऐंशी दशांश सात टक्के गुण मिळवले. यावर्षी येथील संस्थेत दहावीच्या परीक्षेत एकूण चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यापैकी ऐंशी विद्यार्थी पास झाले. यामध्ये विशेष प्रावीण्य धारण विद्यार्थी अठ्ठावीस, प्रथम श्रेणीमध्ये तीस, द्वितीय श्रेणीमध्ये बावीस विद्यार्थी पास झाले. तसेच कैलासवासी लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूल कोळसा या शाळेचा निकाल शंभर टक्के लागलाय. यामध्ये प्रथम क्रमांक अवसार शिवकन्या तेजराव शहाऐंशी दशांश सात टक्के, द्वितीय क्रमांक बेंगाळ स्नेहा गजानन शहाऐंशी टक्के, तृतीय क्रमांक नागलगे दर्शना संतोष चौऱ्याऐंशी टक्के, चतुर्थ क्रमांक नरवाडे हर्षदा संतोष त्र्याऐंशी दशांश सात टक्के. यामध्ये एकूण तेरा विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी तेरा विद्यार्थी पास झाले. यामध्ये विशेष प्रावीण्यधारक विद्यार्थी आठ, प्रथम श्रेणीमध्ये पाच विद्यार्थी पास झालेत. इयत्ता दहावीच्या सर्व गुणवंत विद्यार्थी आणि पालकांचा सत्कार विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपाध्यक्षा आनंदी बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, प्राचार्य अभिषेक बेंगाळ तसेच प्रकाशराव पाटील, रामप्रसाद रहाटे, कृष्णा चव्हाण, गणेश जाधव, तेजराव अवचार, गजानन बेंगाळ, संतोष नागलगे, संतोष नरवाडे, संजय उच्चे हे प्रमुख पालक उपस्थित होते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.